खूप दिवसांनी एखाद्या ठिकाणी मित्रांसोबत फिरायला जाणं झालं. पण खरं सांगू संकेत, खूप भारी वाटलं राव.
खरं आहे राहुल, कामाच्या व्यस्ततेतून असा निवांत वेळ हल्ली भेटत नाही रे.
ठीक आहे, पण मगाशी गाडीत तुला कोणाचा तरी फोन आला, तेव्हापासून तू विचारात दिसतोय. काय झालं? कोणाचा फोन होता?
काही नाही रे, पप्पांचा फोन होता.
काय म्हणाले ते?
अरे मी मागे व्यवसायासाठी एक प्लॉट घेतला होता, पण थोडे पैसे कमी पडत होते म्हणून गावाकडच्या जमिनीवर बँकेकडून कर्ज घेतलं आणि गहाणखत करून दिलं आणि ते गहाणखत तलाठी यांच्याकडे नोंदवण्यासाठी दिले.
बरं मग?
गहाणखताची नोंद सातबारावर झाल्याशिवाय संपूर्ण कर्जाची रक्कम बँकेचे अधिकारी देत नाही, म्हणून गहाणखत नोंदवल्याचा सातबारा व फेरफार घेण्यासाठी पप्पा तलाठी कार्यालयात गेले होते. पण भाऊसाहेब म्हणाले नोंद घेतली आहे पण अद्याप मंजुरीवर आहे. फेरफारची स्थिती पाहायची असल्यास आपली चावडीवर ऑनलाईन पाहून घ्या. आता तूच सांग बाबा, हे आपली चावडी म्हणजे काय?
अरे, प्रत्येक गावात एक चावडी असते. चावडी हे म्हणजे एक महत्त्वाची जागा असते. ती इमारत किंवा मंदिराजवळ असते, जिथे गावकऱ्यांची सभा भरवली जाते. सरकारी सूचना, माहिती, नोटीस या ठिकाणी दिले जातात किंवा पंचायतीचे निर्णय जाहीर केले जातात. परंतु कालांतराने सर्व ऑनलाईन होत चालले आहे. त्यामुळे शासनाने आता आपली चावडी ही ऑनलाईन उपलब्ध केली आहे, ज्या ठिकाणी आपण आपल्या गावच्या ऑनलाईन चावडीला अगदी घर बसल्या मोबाईलवरून सुद्धा भेट देऊ शकतो. या ठिकाणी तलाठी कार्यालयातील चालू आणि प्रलंबित फेरफार या संदर्भातील नोटिसा व माहिती प्राप्त करू शकतो. हे बघ, मी तुला एक उदाहरण देऊन सांगतो. आपली चावडी ऑनलाईन बघण्यासाठी आपल्या मोबाईल किंवा लॅपटॉपच्या क्रोम ब्राउझरच्या गुगलच्या ॲड्रेस बारवरती जायचं आणि त्या ठिकाणी टाईप करायचं महाभूलेख. असं टाईप केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जी काही पहिली लिंक दिसेल महाभूलेख टू पॉईंट झिरो, त्यावर क्लिक करायचं. यानंतर आपल्याला दिसते ती भूमी अभिलेख कार्यालयाची जी काही साईट आहे महाभूलेख, तिचं हे मुख्य पेज दिसतं. यावर डाव्या साईडला आपल्याला आपली चावडी हे जे काही ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला आपली चावडीचं हे डॅशबोर्ड दिसतं, म्हणजे आपण या ठिकाणी फेरफारची सद्यस्थिती ही पाहू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला कुठल्या फेरची माहिती भेटती हे आधी ओळखणं गरजेचं आहे. म्हणजे तलाठी कार्यालयामध्ये एखादा फेर नोंदवला तर तो फेर नोंदवल्यापासून तो फेर मंजूर होईपर्यंतचेच फेर आपल्याला या ठिकाणी दिसणार आहेत. म्हणजे थोडक्यात काय, जर एखादा फेर नोंदवलेला नसेल किंवा नोंदवून झालेला असेल तर तो आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटणार नाही. तो फेर नोंदवला आहे परंतु अद्याप मंजूर नाही झालेला आहे, तेच फेर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. म्हणजे पहा, आपण त्यासाठी उदाहरण देतोय. मी ज्या गावचा तलाठी आहे त्याच गावचं या ठिकाणी मी उदाहरण देतोय. जिल्हा अहमदनगर, तालुका पारनेर, गाव दरोडी, त्यानंतर कॅप्चा एंटर करायचा आणि आपली चावडी पहा असं म्हणायचं. पहा, आपल्याला या ठिकाणी आपल्या चावडी, आपली जी काही चावडी आहे तिचं हे ॲड्रेस बार आपल्याला या ठिकाणी डॅशबोर्ड आपल्याला पाहायला भेटतो. बघा, हा डॅशबोर्ड आपण पाहिल्यावर आपल्याला असं लक्षात येतं आहे की मी म्हणजे मी या दरोडीचा तलाठी आहे, तर या ठिकाणी मी कुठले कुठले फेर घेतलेले आहेत. तर पहा, मी फेर नंबर एकोणावीसशेपासून एकोणीसशे चारपर्यंत आत्ता फेर घेतलेले आहेत. मग हे फेर कुठले आहेत तर आपल्याला या डॅशबोर्डवर आपल्याला पाहायला काय भेटतं तर फेर क्रा फेरफार क्रमांक पाहायला भेटतो, फेरफारचा प्रकार पाहायला भेटतो, फेरफार कोणत्या दिनांकाला घेतलं गेलं ते पाहायला भेटतं आणि या फेरफारवर हरकत नोंदवण्याची शेवटची तारीख पाहायला भेटते. तसेच हे जो काही दस्त नोंदवला गेलेला आहे, हा जो काही दस्त नोंदवलेला आहे तो कुठल्या गट नंबरचा होता तो आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतोय. मग आपण हे पाहिल्यानंतर जर आपल्याला त्या फेरफार कशाचा आहे, कोणाचा आहे हे जर पाहायचं असेल तर या पहा या बटनावर क्लिक करायचं. या पहा या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला पाहायला भेटतं. उदाहरणार्थ आपण बघूयात, एकोणीसशे चार नंबरचा फेरफार क्रमांक आहे, तो फेर आहे इकरारचा, सोसायटीच्या इकरारचा. म्हणजे थोडक्यात आपल्याला या ठिकाणी त्या फेरफारची सद्यस्थिती काय आहे ती आपल्याला पाहायला मिळते.